नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या आंदोलनाला आले यश. अखेर निकृष्ट रस्त्याच्या कामास झाली सुरुवात. ढाणकी शहरातील सुभाष वाईन बार ते गजानन जिल्हावार यांच्या घरापर्यंत रस्त्याकरिता उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी 8 एप्रिल 2025 रोजी डफली बजाव आंदोलन करून कुंभकर्णी झोपेत असलेल्या नगरपंचायत प्रशासनाला जागे केले असता नगरपंचायत अधिकाऱ्यांनी 15 दिवसात काम करून देतो असे आश्वासन दिले होते. थोडाफार उशीर का होईना, परंतु रस्ता दुरुस्तीच्या कामास सुरुवात झाली असल्याने कार्यकर्त्याच्या आनंदी चेहऱ्यावरून आंदोलनास यश आल्याचे चित्र दिसून आले आहे. सविस्तर वृत्त असे की, ढाणकी शहरातील सुभाष वाईन बार ते गजानन जिल्हावार यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचे काम ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे केल्याने अवघ्या 3 ते 4 महिन्यातच रस्त्याची चाळण झाली. याविषयी मुख्याधिकारी साहेब यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी अनेक वेळा लेखी आणि तोंडी तक्रारी करून सुद्धा यावर कुठल्याच प्रकारे दखल घेण्यात आली नसल्याने शेवटी नाईलाजाने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना तालुका प्रमुख संजय कुंभरवार, सहसंघटक प्रशांत जोशी, शहर प्रमुख सुंदरकांता बासमवार, युवा सेना तालुका प्रमुख संभाजी गोरटकर, विजय वैद्य, बंटी जाधव, शिवाजी फाळके, शिवाजी जमदाडे, गजानन आजेगावकर, रमेश होले, रमेश पराते, गजानन गायकवाड अन्य कार्यकर्त्यांनी दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी डफली बजाव आंदोलन करून प्रशासनाला धारेवर धरले होते. यावेळी नगरपंचायतच्या मुख्य अधिकारी यांनी 15 दिवसात नव्याने कामाला सुरुवात करून रस्ता व्यवस्थित करून देतो असे आश्वासन दिले होते. उशिरा का होईना, परंतु रस्त्याच्या कामाला सुरुवात करून आश्वासन पाळले असल्याने कार्यकर्त्यांनी समाधान मानले आहे.
त्यापैकी डॉक्टर रावते साहेबांच्या दवाखान्यापासून जाणाऱ्या रस्त्याला अत्यंत वाईट परिस्थितीचे दिवस आले होते, परंतु शिवसेनेने वेळोवेळी निवेदनं दिले. निवेदनं देऊनही नगरपंचायतनं पाहिजे त्या पद्धतीनं त्याला गांभीर्यानं न घेतल्यामुळे आम्हाला डफडी बजाव आंदोलन करावं लागलं होतं. डफडी बजाव आंदोलनामुळं प्रशासनाच्या कांठाळ्या फुटल्या आणि त्यांनी या नवीन रस्त्यावर डांबराचा कोट टाकण्याचं काम आज सुरू केलेलं आहे. जनहितासाठी सदैव कटिबद्ध असलेलो आम्ही यानंतरही लोकांच्या हितासाठी कायम समोर असणार आहोत. आम्हाला बाळासाहेबांनी जे बाळकडू दिलेलं आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हेच आम्ही पुढे चालू ठेवू. लोकांच्या हितासाठी सदैव आम्ही समोर असू. फक्त हे करत असताना आमची पण लोकांकडून अपेक्षा आहे की आम्ही जेव्हा लोकहितासाठी आंदोलन करतो त्यावेळी लोकांनीसुद्धा आपलं हित समजून आमच्यासोबत त्या आंदोलनात सहभागी होऊन त्या प्रश्नाची गांभीर्य, त्याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. याच्यासाठी जोरकसपणे आंदोलनात सहभागी होणं गरजेचं आहे. या रस्ता होत असतानाही आम्ही अजूनही एक इशारा देत आहोत की ज्या पद्धतीनं तो रस्ता व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं जो तो रस्ता नाही झाला तर अजूनही आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं पुन्हा एकदा त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू.
MK Marathi news करता ढाणकी प्रतिनिधी दिगंबर सिरटकर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.